नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांच्या गाडीचा अपघात. मध्यरात्री झाला अपघात. मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी निघालेल्या नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांच्या गाडीला अपघात झाल्याची घटना दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी रात्री घडली. बीडमध्ये बजरंग सोनवणे यांचा सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी विजय झाला. सोनवणे यांना सहा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास मतं मिळाली, तर पंकजा मुंडे यांना सहा लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्त्याण्णव मतं मिळाली आहेत. अत्यंत चुरशीच्या लढतीमध्ये शेवटपर्यंत काय होईल आणि काय नाही अशा परिस्थितीत बजरंग सोनवणे यांचा विजय झाला आहे. अत्यंत चुरशीच्या निवडणुकीत विजयी ठरलेले बजरंग सोनवणे यांच्या ताफ्यातील गाडीला अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी जात असताना हा अपघात झाला आहे. अपघातामध्ये काही जण जखमी झाल्याचं सांगितलं जात आहे. बीड लोकसभेत विजय झाल्यानंतर बजरंग सोनवणे हे रात्री उशिरा मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी निघाले होते. त्यांच्या ताफ्यातील एक गाडी बजरंग सोनवणेच्या गाडीला धडकली. त्यामुळे झालेल्या अपघातात काही जण जखमी झाले आहेत. रात्री उशिरा धुळे सोलापूर महामार्गावर हा अपघात झाला आहे. अपघातात कोणीही गंभीर जखमी नाही. जखमीवर उपचार चालू आहेत.
टायर लगा गया उसके साथ अनिस, टायर आगे गया उसका, सामने सामने का.
सोडून येईन बरं काय गाडी.
याने ब्रेक अर्जंट ब्रेक मारून दिला. एकशे वीस एकशे वीसच्या स्पीडनं गाडी चालू. मागची गाडी ब्रेक करा, मागची गाडी ब्रेक करा.
थांबा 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 थांबा, पाच मिनिटं थांबा, ते गाड्या काढू दे.